तब्बल 20 वर्षांनंतर मराठीच्या हक्कासाठी वेगळे झालेले दोन भाऊ एकत्र आले. त्यानंतर आता ठाकरेंची Shiv Sena भाग असलेल्या इंडिया आघाडीचं भविष्य काय असेल अशा चर्चा राजकीय वर्तुळात होऊ लागल्या. खरं तर 5 जुलैला मुंबईच्या वरळी भागात झालेल्या आवाज मराठीचा या ठाकरे बंधूंच्या विजयी मेळाव्याने सगळ्यांचंच लक्ष वेधून घेतलं होतं. परंतु आता ठाकरेंच्या एकजुटीमुळे आता सर्वांना असा प्रश्न पडलाय की हे एकता फक्त मराठी अस्मितेपुरती मर्यादित आहे का, की येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये याचे काही पडसाद दिसतील? आणि महत्त्वाचं म्हणजे याचा परिणाम India Aghadi आणि महाविकास आघाडीवर काय होईल? या सर्व गोष्टींवरती आज खासदार Sanjay Raut असं काही बोलून गेलेत ज्यांनी सर्वांच्याच भुवया उंचवल्या. ते नेमकं काय म्हणालेत, त्याचा अर्थ काय होतो याबद्दल आपण बोलूच. त्याआधी इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर तेवढं क्लिक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर थेट मुद्द्यावरच येऊयात. खासदार Sanjay Raut यांनी आज ठाकरे बंधूंच्या एकतेच्या राजकीय परिणामांबाबत महत्त्वाचं वक्तव्य केलंय. माध्यमांशी बोलताना Sanjay Raut म्हणालेत की महापालिका निवडणुका वेगवेगळ्या लढाव्यात अशा प्रकारच्या बातम्या आमच्या नावावर प्रसिद्ध होत आहेत. विजयी मेळाव्याच्या निमित्ताने uddhav Thackeray आणि raj thackeray एकत्र मंचावर गेले आणि महाराष्ट्रात प्रचंड जल्लोष झाला. त्यानंतर अनेकांना प्रश्न पडला की यापुढे Maha vikas Aghadi आणि इंडिया आघाडीचं भविष्य काय? त्यावर माझं उत्तर म्हणजे संजय राऊतांचं उत्तर असं आहे की India Aghadi ही लोकसभा निवडणुकांसाठी निर्माण झाली आहे. आम्ही एकत्र निवडणुका लढलो आणि आम्हाला चांगलं यश मिळालं, पण लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर इंडिया ब्लॉकची एकही बैठक होऊ शकली नाहीये अशी खंत स्वतः uddhav Thackeray यांनी सुद्धा व्यक्त केली होती. ते पुढे असंही म्हणतायत,
तर इंडिया ब्लॉकचा विषय हा राष्ट्रीय प्रश्नावर, राष्ट्रीय विषयांवर, पार्लमेंटरी अफेअर्स या संदर्भात आहे. लोकसभा, राज्यसभा, Maha vikas Aghadi स्थापन झाली, त्याच्यामध्ये तीन पक्ष प्रामुख्याने होते. Shiv Sena, माननीय शरद पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि काँग्रेस पक्ष. ही महाराष्ट्र विधानसभेसाठी निर्माण झालेली एक आघाडी होती. आम्ही निवडणुका लढलो, आजही महाविकास आघाडी आहे. आम्ही महाविकास आघाडीतून या कोणी बाहेर पडलेलं नाही, आम्ही महाविकास आघाडीचे घटक आहोत. आजही महाविकास आघाडी संदर्भातले निर्णय एकत्रित घेतले जातात. आता विषय राहतो महानगरपालिकांचा, जिल्हा परिषदांचा, ज्याला तुम्ही स्थानिक स्वराज्य संस्था म्हणता. त्या संदर्भात आजही लोकांच्या मनात प्रश्न आहेत की Maha vikas Aghadi किंवा इंडिया ब्लॉक ह्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका एकत्र लढतील का, त्यासाठी त्यांची स्थापना नाही.
एवढंच नाही तर राऊत पुढे असंही म्हणताय की स्थानिक स्वराज्य संस्था खास करून महानगरपालिका, जिल्हा परिषद आणि नगरपंचायत यासाठी वेगळी गणितं आणि समीकरणं असतात. त्यासाठी कधीतरी स्वतंत्रपणे लढावं लागतं तर कधी स्थानिक आघाडी करावी लागते. राऊत पुढे म्हणतात, मला जेव्हा प्रश्न विचारला तेव्हा मी म्हणालो आमच्या सगळ्यांवर जनतेचा दबाव आहे, जो आपण 5 तारखेला पाहिला असेल. मुंबई महानगरपालिका, महाराष्ट्रातल्या महानगरपालिकांमध्ये ठाकरेंची Shiv Sena आणि मनसे यांनी एकत्र निवडणुका लढाव्या हा लोकांचा दबाव आहे, यावर चर्चा करणार असल्याचं देखील राऊत म्हणाले. त्यामुळे एक लक्षात घ्या, संजय राऊतांच्या वक्तव्यातून हे स्पष्ट आहे की India Aghadi आणि Maha vikas Aghadi स्थानिक निवडणुकांसाठी लागू होणार नाहीये. त्यामुळे महापालिकेच्या निवडणुकी आधीच महाविकास आघाडी फुटणार का असा प्रश्न आता उपस्थित झालाय. त्यातच आता मराठी अस्मितेच्या मुद्द्यावर सुरू झालेली ही ठाकरे बंधूंची एकता आगामी निवडणुकांमध्ये कशी आकार घेईल हे येत्या काळातच स्पष्ट होईल. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.